नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संतोष भारसावडे यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री महोदयांनी चालू केलेला लाडकी बहीण हा उपक्रम मोफत घेण्यात आला असून नेरली कुष्ठधाम येथे अन्नदान वाटप तसेच विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी आमदार प्रतिनिधी संध्याताई कल्याणकर यांनी शिवसेना संपर्क कार्यालय येथे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय.
नांदेड उत्तरचे तालुका प्रमुख संतोषभाऊ भारसावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज म्हणजे सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहेत. पहिलं कार्यक्रम त्यांच्या सुगाव इथं शाळेतील शंभर मुलांना वही पेन वाटप केली. नंतर मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण ही योजना महिलांचे गावातील पूर्ण महिलांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि कुष्ठधाम इथं जे कुष्ठधाम इथं एक जेवणाचा उपक्रम दिलेला आहे. कारण आप नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून आपल्या तालुका प्रमुखाचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रम घेऊन वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याला आम आमच्या वतीनं व परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.